नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लायन्स राजमुद्रा अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या पाठीमागे जी स्क्रीन आहे ती आहे AndamanNicobar बेट समूह. बंगालच्या उपसागरामध्ये असणारा हा AndamanNicobar बेट समूह सध्या चर्चेत आहे. का चर्चेत आहे? तर ह्या AndamanNicobar बेट समूहाची जी काही राजधानी आहे पोर्ट ब्लेअर, आता श्री विजयपुरम या नावाने ओळखणार आहे, कारण की याच्या नावामध्ये आपण बदल केलेला आहे. नुकताच गृहमंत्र्यांनी हा जो बदल केलेला आहे तो जाहीर केला. या संदर्भामध्ये मी तुम्हाला बोलणार आहे, कारण याच्या अगोदर पण दोन हजार अठरा साली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या यामधील काही बेटांचा बेटांचं नामांतरण केलं. यामध्ये तीन बेटांचे आपण नाव बदलले. एकाचं नाव दिलं स्वराज्य, दुसऱ्याचं नाव दिलं शहीद आणि तिसऱ्याचं नाव खुद सुभाषचंद्र बोस यांच्या नावाने केले दिलेलं आहे. आणि दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा आपण या बेट समूहातील काही बेटांची काही नावं आहेत ती बदलली. आता ही नावं कोणाची दिली? जी भारतामधील जी काही परम परमवीर परमवीर चक्र जी आहेत, परमवीर चक्राद्वारे जी सन्मानित केलेली व्यक्ती आहेत, जे शूरवीर आहेत, त्यांच्या नावाने ह्या बेटांचं नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि आता चोवीस मध्ये डायरेक्ट आपण पोर्ट ब्लेअर राजधानीचंच नाव बदललं आणि हे राजधानी जे काही ब्लेअर हा ब्रिटिश होता, हे ब्रिटिश ब्लेअरचं नाव काढून आपण आता श्री विजयपुरम या नावाने आपण हे राजधानी आपण ओळखणार आहोत. यामध्ये जी पाचशे बहात्तर बेटं आहेत, वेगळे वेगवेगळे प्रकारचे बेट आहेत मित्रांनो. या बेटापैकी फक्त अडोतीस बेटावरती मानवी वस्ती आपल्याला आढळून येते. या बेटा संदर्भामध्ये आपण भारताचा अति दक्षिणेकडची जी काही टोक आहे, इंदिरा पॉइंट म्हणून आपण ओळखतो, ते इंदिरा पॉइंट सुद्धा याच बेटामध्ये आहे. भारताच्या अति दक्षिणेकडचा टोक म्हणून आपण त्याला ओळखतो. आणि ह्या बेटाबद्दल मी तुम्हाला सविस्तर एक लेक्चर घेणार आहे. सविस्तर जवळपास आपला तो लेक्चर एक एक तासाचा होईल. कोणतं बेट आहे, काय आहे, याच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. मी उद्या एक लागलीच या बेटांवरती डिटेल्समध्ये तुम्हाला लेक्चर अवेलेबल करून देणार आहे. तोपर्यंत thank you, धन्यवाद.